ऑरेंज गेट ते मरीन ड्राईव्ह असा आपला बोगदा तयार होतोय आणि टी बी एमचं आज लॉन्चिंग मुख्यमंत्री महोदयांनी केलं आहे. खऱ्या अर्थाने आपण अटल सेतूवरून आलो, ठाण्यावरून आलो, नव्या मुंबईवरून आलो की इकडे फ्रीवेच्या लँडिंगजवळ आपण सगळी ट्रॅफिक जाम व्हायची आणि त्यामुळे गेल्याच वर्षी झालेला अटल सेतू आणि प्रधानमंत्री महोदयांनी केलेलं त्याचं उद्घाटन, ती ट्रॅफिक इकडे आता येते आणि त्यामुळे ही ट्रॅफिक या ऑरेंज गेट ते मरीन ड्राईव्ह मुळे, या टनेलमुळे पूर्णपणे डिकंजेस्ट होईल आणि आपण marine drive, Churchgate, coastal road या सगळ्याकडे जाणारी जी वाहतूक आहे त्याला बराच वेळ लागायचा आणि ट्रॅफिक जाम व्हायची आणि त्यातून सगळ्या मुंबईकरांची सुटका होणार आहे. साऊथ मुंबईची देखील ट्रॅफिक कमी होईल आणि ईस्ट आणि वेस्ट हे एकमेकाला जोडलं जाईल, त्यामुळे हजारो लाखो मुंबईकरांना त्याचा दिलासा मिळेल. जसं मेट्रो थ्री आपण केलं, मेट्रो टू ए केलं, मेट्रो सेवन केलं, एक एक टप्पा आपण पुढं जातोय आणि त्यामुळे देखील आणि ही खालून आपल्या जसं मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं की हा सर्व प्रकल्प जो आहे अगदी मेट्रो तीनच्या खालून पण जातो आहे, त्यामुळे हा अतिशय आधुनिक पद्धतीचा हा टनेल आहे.